Nagpur जिल्ह्यात मौदा तालुक्यातील धर्मापुरी गावातील घरांना आले तलावाचे स्वरूप. संजय भोसकर, संजय क्षीरसागर, फुलचंद गबने, निखिल गबने, शिवा इल्मे, दिलीप क्षीरसागर यांच्या घरामध्ये व घराच्या परिसराला तलावाचे स्वरूप आले आहे. तरीसुद्धा ग्रामपंचायत प्रशासन व तहसीलदार दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. छबीलाल गिरीपुंजे, राज्य प्रतिनिधी, नागपूर.
तर ग्रामपंचायतला आम्ही ना अर्ज वगैरे दिला.
हं.
ग्रामपंचायतवाल्यांनी काही केअर केलं नाही त्यावेळेस.
हं.
त्यांनी सांगितलं की पाणी हे ज्याचा काही मार्ग आहे नाही. यांनी पुलाचा जो हायवेचा रोड पुली आहे दोन पायल्याचा, तो बंद करून टाकला सामनेच्या कास्तकारांनी.
हं. हं.
शंभर ते दीडशे वर्षापासून सन्यानी आम्हाला माहीत पण नाही, तिथून पाणी जाते तेव्हापासून सन्यानी तो पाणी जात आहे.
हं. हं.
आणखी यांनी भरण टाकून सन्यानी समोरच्या कास्तकारांनी बंद करून टाकला तो पुलिया.
समोरच्या शेतकऱ्यांनी बंद केला. मग तुम्ही ग्रामपंचायतला अर्ज दिला होता का मग तुमच्या घरामध्ये पाणी साचते?
हो, समोरच्या. हो, गा ग्रामपंचायत. हो, ग्रामपंचायत.
काय काय नुकसान झालं तुमच्या कोणतं म्हणजे कसे काय नुकसान झाली?
हो, नुकसान म्हणजे आता घरामध्ये पाणी साचलेलं आहे.
हं. किती म्हणजे असं पाणीचं अंदाजे किती असेल घरात तिथं?
पर कमीत कमी सर इथं आता चार चार फुटाच्या वर तर पाणी येईल, चार फूट तर मिनिमम पाणी येईल.
आणि म्हणजे असं नुकसान काय झालं आहे तुमच्या असं पाणी साचलं?
परे परे वगैरे सर्व सडले सर, आठ दिवसापासून पाणी आहे.
नाही, घरातील सामानाचं काय नुकसान झालं?
सामानाचं हे एवढं असं बांधावर होऊन गेलं आहे सर.
हं. हं.
मग तिथून आम्ही यांनी काही केअर केलं नाही, काही लक्ष.
हं. मग ग्रामपंचायतवाले आले आणि कोण सरपंच वगैरे होते, काय म्हणत होते ते, त्यांनी काय सांगितलं?
हो, तर सरपंच वगैरे म्हणत होते की त्यांच्या वावरातून जायचे काही पाण्याचा मार्ग आहे नाही, म्हणून सगळ्यांनी त्यांनी तो रस्ता बंद केला, असा ग्रामपंचायतचं म्हणणं होतं.
हं. अच्छा.
पण ग्राम हो सर, पूर्वी पाणी जात होता, आधी पुली आहे तिथं, दोन पायपाचा मोठा पुली आहे तिथं.
पूर्वी तिथून पाणी जात होता का? हं. अच्छा.
मी त्यांच्या घरी गेली होती.
हं.
तहसीलदाराला मी फोन लावली. तहसीलदारांनी म्हटलं की मी लाडकी बहीण योजना बघू की पाण्याचं बघू असं म्हटलं.
थोडंसं जोरात. हो का? हं.
नंतर
तहसीलदारांनी काय म्हटलं त्यांना तुम्हाला?
मी लाडकी बहीण योजना बघू की पाण्याचं बघू, मी याच्या आधी दोन तीनदा येऊन गेलो असं पण म्हटलं.
हं. की पाण्याचा बघ. हं. दोन तीनदा येऊन गेले होते, त्यांनी मोका चौकशी केली का यांच्या घराची?
हो, मोका चौकशी केली त्यांनी.
हं. म्हणजे तेव्हा पाणी साचलेलं होतं का?
तेव्हा पाणी साचलेला होता.
हं. मग ते तहसीलदार काय म्हणत होते?
तहसीलदार तहसीलदारांनी ते मोक्का चौकशी करून ते वापस गेले.
हं.
आणि आज माझ्या घरी, मी त्यांच्या घरी गेली होती, त्यांनी मला म्हटलं की हा हे कसं करायचं बा, आमच्या घरामध्ये सापं घुसतात, हे घुसतात, हे हो पाणी.
हं. म्हणजे ज्यांच्या घरी पाणी गेले त्यांच्या घरी तुम्ही बी गेले होते?
हो, तर तर मी तहसीलदाराला फोन लावली ना, तहसीलदाराला सांगितलं.
हां. तर मग काय केलं? हं. नाही, तुम्ही म्हणजे कोणती म्हणजे म्हणजे काय त्यांना मदत केली? त्यांच्या घरी गेले होते तुम्ही, पाणी साचलं होतं, तर काय समस्या म्हणजे त्यांच्या समस्येचे निवारण केले का तुम्ही?
त्यांची समस्या घेतली.
त्यांच्या समस्येचाच निवारा मी सांगून राहिली ना तुम्हाला.
हां, सांगा सांगा.
हेच सांगून राहिली ना का मी तहसीलदारापर्यंत फोन लावू शकते आणि आमदारापर्यंत फोन लावू शकते बा, इथपर्यंत मी जाऊ शकते असं सांगितलं मी त्यांना.
हां. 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 हं. हां.
त्यां फोन लावून मी सांगितलं की हे तहसीलदारांना मी म्हटलं, पण तहसीलदारांनी हे पाण्याचं बघू का मी लाडकी बहीण योजना बघू एवढंच म्हटलं.
हं.
आणि आमदार आमदार साहेबांना फोन लावली तर आमदार साहेबांनी म्हटलं का मी दोन मिनिटांनी फोन लावून सांगते तुम्हाला.
हं, थोडं माईक.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.